एका सर्व दिंड्यांना सूचना विनंती की आज पहिला दिवस आहे, उद्यापासून एकदम शिस्तीत सात वाजता प्रस्थान होईल रोजचं सकाळचं. सगळ्या दिंडी चालक आलेत का? विनेकरी आलेत का? चला एक मिनिट, चला ते आल्यावर चोपदारांनी पण बोलायचं. रथा पाठीमागील दिंडी नंबर एक, दिंडी नंबर दोन, दोन नंबर कुठे आहे? विनयवाला आला नाही, हे बरोबर नाही. आणि रात्री उशीर झाला म्हणून ठीक आहे, पण समाज आरती होस्तवर दिंडी फोडायची नसती. तुम्ही आल्यानंतर लगेच जेवणासाठी तुटून पडेल चोपदार. अरे तुम्ही मला बोलू द्या, चूक केली तर त्याची त्याला सुट्टी नाही देणार, तुम्हाला सांगतो. त्या पद्धतीत या ठिकाणी येऊन सांगायचंय. दिंडी नंबर तीन एरंडोली नाही आता. दिंडी नंबर ऐका, दिंडी नंबर चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बघा दिंडी नंबर अकरा, बारा, तेरा, चौदा, पाठी नाही वर करायची, विना वर करायची. पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, अजून दिंडी आलेलच नाही, पस्तीस. या रथाच्या दिंडी नंबर एक पुढची पुढची हा दिंडी नंबर दोन पुढची, दिंडी नंबर तीन, दिंडी नंबर चार, दिंडी नंबर पाच, पुढच्या दाहीची दाही दिंड्या. जर उद्या पालखी निघताना पालखीच्या समोर जर दहा दिंड्या नसतील तर बरोबर नाही. आणि मागच्या दिंड्या सुद्धा सगळ्यांनी हजर राहायचंय. त्यामुळे रस्त्याने चालताना शिंगर रस्ता आहे, सगळ्या आपापल्या चोपदारांनी नीटनेटके आपल्या दिंड्या धरून चालायच्या सगळ्यांनी. रस्त्याने कोणी इतर शेतकऱ्यांनी अन्नदात्यांनी घेतलेलं अन्न घ्यायचं नाही. परस्पर तुमच्या दिंडीला ज्या अन्नदात्यांनी अन्न दिलंय त्याच अन्न घ्यायचं. कोणाच्याही शेतामध्ये कुठं काकडी, कुठं काही वस्तू कोणी हात लावायचं नाही, ती वारकऱ्याची शिस्त नाही. त्या पद्धतीने सगळ्यांनी चालायचंय.
निळोबारायांचा पालखी सोहळा शिस्तीत चालणारा पालखी सोहळा आहे. महाराष्ट्रात त्याचं नाव झालंय, त्या पद्धतीने सर्वांनी वागावं एवढीच माझी विनंती आहे. आता आपण प्रस्थान करतोय. राळेगण सिद्धी ग्रामस्थांनी महाराष्ट्र शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने सुविधा केल्यात, त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि पुढला कार्यक्रम
भूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया करिता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिकावर श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत निळोबा महाराज की जय.
वीस हजार रुपये अनुदान दिलंय. काल आयुक्तालय कार्यालयातून मला मेसेज आलाय, बेचाळीस दिंड्यांना पैसे पोच झाले. इतर लोकांनी कागदपत्र पोच झाले नाहीत कोणाचे त्यांनी मला सांगा. ज्या दिंड्यांना अजून आपलं रेनकोट मिळालेले नाही तर पुढे रस्त्याने वाटप होईल, ते सगळेजण रेनकोट घ्या सगळ्यांनी. हा हा मग.
हरी जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय राम होता जने मनुष्य सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. आता येणे ध्यान डोळा बला लंपट. गोविंदा येणे कळसाले तिरावले अंतरी. गोजरिया गोजरिया.
तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया. विठोबा पाया पडोद्या, विठोबा पाया पडोद्या, कोंड कोंडून धरे जीवे, कोंड कोंडून धरे जीवे. विठोबा पाया पडोद्या, विठोबा पाया पडोद्या, कोंड कोंडून धरे कोंड कोंडून धरे. देह भावे पूजिन, देह भावे पूजिन, कोण कोंडून धरे जीवे, कोण कोंडून धरे जीवे. देह भावे पूजिन, देह भावे पूजिन, कोण कोंडून धरे कोण कोंडून धरे.
आपापल्या नंबरवरती सगळ्या दिंड्यांनी चालायचं, आपापल्या नंबरवरती लाईन अप व्हायचं.
पंढरपुरा जाऊ चला, पंढरपुरा जाऊ चला. विठ्ठला भेटो रखुमाई विठ्ठला, भेटो रखुमाई विठ्ठला, भेटो रखुमाई विठ्ठला, भेटो रखुमाई विठ्ठला, भेटो रखुमाई विठ्ठला. जन्म मरणाचे खंडन, जन्म मरणाचे खंडन, जन्म मरणाचे खंडन, जन्म मरणाचे खंडन. अवलोकिता दृष्टी चरण, अवलोकिता दृष्टी चरण. बाजूला हटा, बाजूला. पुंडलिका वंदतिया लागच्या पाया. अवलोकिता दृष्टी चरण, अवलोकिता दृष्टी चरण, अवलोकिता दृष्टी चरण, दृष्टी चरण, अवलोकिता दृष्टी चरण, अवलोकिता दृष्टी चरण.
थोडं पुढे घ्या, थोडं पुढे घ्या.
निळा म्हणे घेऊन कडे, निळामणे घेऊन कडे,
हॅलो, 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 गाडी पलीकडे जाऊ द्या. तीनच्या रांगी करा, कृपया तीनच्या रांगी करा.
राळेगण सिद्धीवरनं दिंडीचं प्रस्थान पंढरपूरकडं झालेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.